शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्हा सर्वांचं एका नवीन कोरा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज माझ्या बहिणीचं केळवण आहे आणि आज आम्ही दोघंजण तयारी करणार आहे, म्हणजे माझी बहीण आणि मी. ही आहे माझी बहीण, हाय कावेरी.
हाय.
आणि नंतर माझी बहीणसुद्धा आहे.
लावून दे चार्जिंग.
हो, फोन लावतो चार्जिंगला एक मिनटं. ही आहे माझी बहीण, केळवण तिचा आहे आज. आता सर्वांचं आवरून झालं आहे, आंघोळी वगैरे सगळं झालं आहे. आता आम्ही स्वयंपाकाची तयारी करतोय. स्वयंपाकाचा मेनू आहे काजूची भाजी आहे, त्यानंतर डाळ भात, चटणी आणि गुलाबजाम किंवा रसगुल्ले. दोन्ही बाजून ठरलं नाही आम्हीच अजून, पण रसगुल्ले करू किंवा मग मोदक करू, जे काय आम्ही गोड करू काय. आणि मग काजूची भाजी, हाच मेनू आम्ही डिसाईड केलेला आहे. आणि नंतर आम्ही डेकोरेशन.
तर मी काजूची भजी तयार करतोय, कशी बनवतोय माझ्या पद्धतीने, चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात प्रथम कढईमध्ये तेल तापत ठेवूयात आणि त्यामध्ये टाकूयात खोबरं. तर हे अर्धा वाटी खोबरं आहे, ते आपण चांगलं लालसर परतून घेऊयात.
आता आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण कांदा पण परतून घेणार आहोत. तर मी जी भाजी करतो ही आहे पाच जणांना. तर पाच जणांना कमसे कम तीन कांदे पुरेसे आहेत. जर तुमचे कांदे मोठे असतील तर तीन पुरेसे आहेत आणि जर मीडियम साईज असेल तर पाच ते सहा तुम्ही नक्की कापा. आणि त्यानंतर आता आपण हे परतून घेऊया. कांदा चांगला आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर झाला, अजून हो थोडा आपण होऊ देऊयात.
आता आपला कांदा चांगला लालसर करून झाला आहे. आपण तो आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात आपण कांदा काढून घेतला की त्यामध्ये आपण टाकूयात लसणाच्या पाकळ्या पाच सहा आहेत आणि एक इंच आलं आणि फ्रेश अशी कोथिंबीर. आता सगळं वाटून घेऊयात आपण. आता वाटून घेतलं की पुन्हा तेच कढईमध्ये तेल तापत ठेवायचं, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि कांदा चांगला परतून घेऊयात आपण. कांदा चांगला सोनेरी रंगावर परतून घेतला. आता आपण जे वाटण करून घेतलं ते आपण ह्यामध्ये टाकूयात आणि वाटण टाकून झालं की ते आता आपण चांगलं एकदा मिक्स करून घेऊयात कांद्यामध्ये. आता आपण मीठ टाकूयात चवीनुसार आणि आता आपण मसाले सुद्धा टाकणार आहोत. पाव चमचा हळद टाकायची, त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट मी दोन चमचे टाकतोय. त्यानंतर आपलं धने पावडर, गोडा मसाला घरगुती, तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही ते टाकू शकतात, असं काय नाही की हेच मसाले टाकले पाहिजे. आता त्यामध्ये आपण पाणी ॲडजस्ट करूयात. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत बटाटे. दोन मध्यम आकार आकाराचे बटाटे होते माझ्याकडे, ते मी काप करून टाकले ह्यामध्ये.
आता भाजी आपण घट्ट करूयात, जितकी सैल पाहिजे तितकी पातळ पाहिजे तुम्हाला त्यानुसार. तर माझ्या घरात थोडीशी मी सैल करतोय, कारण की नंतर ती उकळी आली की ती थोडीशी दाटसर होते. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत काजू. तर हे काजू मी भिजवून घेतलेले आहे. शंभर ग्रॅम काजू घेतले, ते भिजवून घेतले रात्रभर आणि हे आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. आता त्यावर झाकण ठेवूयात आणि एक छानशी उकळी काढूयात. आता इथे चांगली मस्तपैकी आपली भाजी बनवून तयार आहे. जास्त घट्ट पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही आहे. आता दुसरीकडे लगेच मी वडे वडे तळायला घेतले. उडदाच्या डाळीचे वडे होते. वडे आता आपण मोकळे करून घेऊयात. वडे आपण सेपरेट करून घेतले आहेत. आता चांगले सोनेरी रंगावर परतून घेऊयात. आणि ते आपण लगेच वाडग्यामध्ये काढून घेऊयात. तेल निथळून चांगल्या वाडग्यामध्ये काढून घेऊयात. याच्यात मी आता लगेच वडे तळून घेतोय, कोंबडी वडे. तेलात टाकलाय वडा मी आता. वडा बघा मस्तपैकी फुलला आहे. याची जर तुम्हाला डिटेल रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी याची रेसिपीसुद्धा तुमच्या संग शेअर करेन. एकदा वडा एका साईडने फुलला की तो एकदाच पलटवायचा, सारखा सारखा उलट पलट केलं की ते छिद्र असतात ना त्याच्यामध्ये तेल घुसतं, त्यामुळे एकदाच उलटपालट करायचा. इथं आपला वडा पण बनवून तयार आहे आणि तो आपण लगेच काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर साधारणपणे सगळा स्वयंपाक आमचा बनवून झाला आहे. आता आपण डेकोरेशनची तयारी करूयात. तर मी ते डेकोरेशन करतोय. साधं सिंपल डेकोरेशन आहे, फारसं फॅन्सी डेकोरेशन नाही आहे. ये
नाही आहे का नाही मग असं जर
वन साईड पदार्थ असा असतो तो.
तसं नाही ते पण म्हणजे
मध्ये नको येऊ, थांब.
घरी ना पुरी फॅमिली मी त्याच दिवशी तेच म्हणले, पुरी फॅमिली बायांपासून धरली ना.
पुरीला खूप मुंग्या होती.
पुरण मी अडकून गेली.
मुंग्या होती.
केळीच्या पानावर केळवण करते.
आमच्याकडे केळीचं ताट होतं.
मी आणलं केळीचं पान इडून.
केळीचं ताट होतं.
शुभांगी, आपलं सोनी, साखरीची राणी आण.
छोटे माकडे दोन चार.
अरे देवा, थांब मस्त एक फोटो काढून घेऊया.
आता शुभांगी बसून सुरुवात मग सोनीचं भारी करील आम्ही. आहे ना सोनी?
तर गुड्याची बायको ये सोन्याचं करत.
हा, मग गोड्याची बायको अजून बारीक करेल सोन्याचं मदतीला त्याला. ए बाबा, फॅन लाव पटकन ये.
आता दोन मिनिटं थांब ना, झाला ना.
उची परत.
ए डोक्यावर नको टाकू ग फुलं.
मग काय होतं?
नाही एवढे तुझं डोकं बरं.
ये दीदी.
नशीब फोटोग्राफर नाही बांधला.
पाय खाली ताट पाय.
व्हिडिओ घे आमची. हा हा मस्त केळवणचं गाणं टाक.
हां हां दीदी इकडून ये अशी. थांब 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 इथंच थांब.
हा, अशी.
हां बस आता खाली.
एवढा ताट पुढं करून दिलंय ते. नाही बाबा ते नाही
हा
पाय धुते मामी.
हा.
अशी खेटून खेटून, हा अशी खेटून पिळून घ्यायचं आणि मग रंगेला पिळूनच
नाही अंगावर पडेल तिच्या.
वन टू थ्री.
हा.
बरं झालेलं.
मग काय होतं ड्रेसने काय होतं?
तोडून तर मग बरोबर आहे ना.
नाही वहिनी पाहते.
<laughs> सगळं मिक्स.
मग बरोबर आहे ना.
चला पुढे सरका थोडं.
सुग्रण आहे वर नाही.
वर मी
तिकडे पाय, तिकडे पाय.
पदर घ्या पहिले.
पदर आहे ना बाई तो नाही.
नाही का काय तुम्ही ते घाला पुरी बरं का.
पुरी मांडी घालून बसा ना.
मांडे नाही घालून बस.
बाबू.
ते अंगावर पडलं. ते लोंबलं वहिनी खाली.
थांब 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 काकू.
आप मी पहिल्यांदाच पाहते तर आपल्याला काही माहिती.
मी कसं आपण कुठं कोणाचं केलं?
आत्या माझी आई हौशी, आत्या माझी आई हौशी, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते केळवणाच्या दिवशी.
तुम्हाला हा केळवणाचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यानंतरचा पार्ट मी शूट नाही करू शकलो. त्यानंतर आम्ही सर्वजण जेवलो. मावशी, मामी, माझी मम्मीनी खूप गप्पा मारल्या आणि आम्ही खूप जुन्या आठवणी काढल्या की आम्ही लहानपणी कसे होतो वगैरे. ते शूट करायचं होतं, पण झालं असं की माझ्या फोनची चार्जिंग डेड झाली आणि त्यानंतर मला तो पार्ट शूट नाही करता आला. तर पुन्हा भेटूया एका छानशा ब्लॉगबरोबर. तुम्ही हा ब्लॉग लास्टपर्यंत बघितला त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.